नमस्कार मतदार बंधूनो आणि भगिनीनो, आज सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये फोन येत आहेत आणि मला विचारणा होत आहे की आपण निवडणुकीमधून माघार घेतल्याची फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती आणि इतर माध्यमाच्याद्वारे एक पोस्ट बाहेर फिरते आहे, यावर आपलं मत व्यक्त करावं. बंधूनो आणि भगिनीनो, मला स्पष्टपणानं आता सांगण्याचीच वेळ आली आहे. माझे नाव दत्तात्रय अच्युतराव सावंत असे आहे. मतदान पत्रिकेमध्ये माझा अनुक्रमांक बारा आहे आणि माझ्या नावाशी साधर्म्य साधणारा एक उमेदवार, शेतकरी असणारा, दहावी शिक्षण असणारा उभा करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामधून झाला आणि त्याच्याही पुढे जाऊन बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये हा अर्ज वैध ठरविल्यानंतर मोठ्या प्रमाणात शिक्षकांच्याकडे वेगळ्या पद्धतीनं पोचण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे. मला या ठिकाणी आपणाला नमूद करायचं आहे आपल्याकडे की निवडणुकीमधून दत्ताराव सावंत यांची माघार आणि अबक यांना पाठिंबा अशा पद्धतीनं न्यूज हेडिंग करून फिरते आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं माघार आणि पाठिंब्याच्या गोष्टी आल्या आहेत. म्हणजे मूळ हा उमेदवार उभा केला हे स्पष्ट याच्यामधून झालं आहे. दुसरी गोष्ट, तो उमेदवार नावात साधर्म्य असल्याने काहीतरी मोठा फरक पडेल आणि शिक्षक संभ्रमित होतील, नवे व्हावेत यासाठी केलेला कुटील डाव अंगावरती आल्याने या ठिकाणी माघार घेण्याचा प्रयत्न झाला आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा शिक्षकांचाच विजय झाला आहे हे पहिल्यांदा मी नमूद करतो. दुसरं, या ठिकाणी शिक्षकांनी ते मानत नाहीत, ते लक्षात घेऊन मतदान करतील असं वाटल्यामुळे आता पाठिंबा जाहीर करण्याचा दुसरा प्रयत्न केविलवाना या ठिकाणी झाला आहे. आता पाठिंबा ज्यांना जाहीर झाला आहे त्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की शेतकरी असणारा, दहावी एज्युकेशन असणारा व्यक्ती या मतदारसंघामध्ये उभा राहून ते कधी कुठला प्रश्न सोडवायला गेले होते, त्यांचा प्रश्न किंवा शिक्षणाच्या क्षेत्रातील प्रश्न यांचा संबंध कुठे आला होता की ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये नकारात्मक भावना निर्माण झाली आणि त्यांनी पाठिंबा दिला वगैरे. तर या सगळ्या गोष्टीचा उहापोह केला असता लक्षात येत आहे की हे सगळे डाव अंगावरती आल्याने पुन्हा एकदा तो पाठिंबा देऊन एक वेगळ्या पद्धतीनं पुढे येण्याचा प्रयत्न झाला आहे. परंतु देशातील, राज्यातील सर्व आपले आचार्य गुरुजन वर्ग हे बुद्धिवादी असतात, चिकित्सक असतात, जिज्ञासू असतात, चौकससुद्धा असतात. त्या पद्धतीने त्यांनी सगळ्या ह्या चौकशा केलेल्या आहेत. खरे खोटे, योग्य अयोग्य त्यांना कळाले आहे आणि त्यामुळे हा जो प्रयत्न झाला आहे हा प्रयत्न केविलवाना आहे इतकंच मी म्हणेल. कारण मी या ठिकाणी माझं संपूर्ण नाव प्रत्येक एस एम एसच्या माध्यमातून प्रत्येक वेळेला स्वतः बोलताना मी माझं नाव संपूर्ण घेतलेलं आहे. त्यामुळे शिक्षकांच्यापर्यंत ते संपूर्ण नाव गेलं आहे. दत्तात्रय अच्युतराव सावंत असं संपूर्ण नाव माझं आहे. समोरील व्यक्तीनं स्वतःच्या वडिलाचं नावसुद्धा अर्ज भरताना संपूर्ण नाव दिलं आणि अर्ज छाननीच्या वेळेला वडिलाचं नावसुद्धा त्याच्यातून गायब केलं आणि नंतर सुद्धा हे साधत नाही आपला डाव म्हटल्यावरती पाठिंबा घेण्याचं एक मोठं षडयंत्र केलं. पण शिक्षक शिक्षक आहे, तो येणाऱ्या काही तासामध्ये सुरू होणाऱ्या निवडणुकीमध्ये तो योग्य तो निर्णय करेल याची मला खात्री वाटते. म्हणून शिक्षकांना माझी विनंती आहे, आपण संभ्रमात नव्हतो, आपण संभ्रमात जाऊ नये. कारण निवडणुकीला मी सामोरे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादानेच आलो आहे. त्याच्यामुळं हे अशी पत्रकं याच्याही पुढे जाऊन अजून काहीतरी वेगळी ॲक्टिव्हिटी सुद्धा विरोधक करण्याची शक्यता आहे. यासाठी आपल्या माहितीस्तव हा मी खुलासा करीत आहे. धन्यवाद.